नमस्कार, आपण पाहता Hirkani news. Hirkani news प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
स्वागत कमानीसमोरील खड्ड्यांमुळे धोक्याचं स्वागत, कुरुंदवाडकरांमध्ये संतापाची लाट. कुरुंदवाड शहरातील मुख्य स्वागत कमानीसमोरील मोठा खड्डा सध्या चर्चेचा विषय बनला असून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. महापुरानंतर हा खड्डा निर्माण झाला होता, मात्र आजपर्यंत कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. परिणामी या खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता वाढली असून प्रशासनाची उदासीनता चव्हाट्यावर आली आहे. या मार्गावरून दररोज शेकडो वाहनधारक आणि पादचारी ये जा करतात. खड्ड्यांचे कोणतेही योग्य व्यवस्थापन न केल्यामुळे स्वागत कमान हे शहराचे प्रवेशद्वार असले तरी सध्या ते धोक्याचं प्रवेशद्वार बनलं आहे, अशी टीका नागरिकांकडून होत आहे. शहराच्या मुख्य प्रवेशद्वारीच जर अशी परिस्थिती असेल तर इतर भागात काय परिस्थिती असेल याची कल्पना करवत नाही, असे एका स्थानिक नागरिकांनी सांगितलं. या ठिकाणी याआधी लहान मोठे अपघातही घडले असून मोठा अपघात झाल्यास त्याची जबाबदारी पूर्णतः प्रशासनावर असेल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नगर परिषदेचे दुर्लक्ष यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाचे डोळे कधी उघडणार असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. या खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी जोरदार मागणी सध्या सर्व स्तरातून केली जात आहे. अन्यथा नागरिक आंदोलनाचा इशाराही देत आहेत. हिरकणी न्यूजकरिता शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.